स्वतःसाठी सीमा आखता आल्या, आरोग्यदायी सवयी लावता आल्या, योग्य आहार, योग्य विहार करता आला आणि हे सगळं आपल्याला आपल्या जीवनामध्ये करता आलं तर आपलं जीवन किती सहज बदलून जाईल की नाही. आणि हे करण्यासाठी आपल्या मनाच्या श्लोकांमध्ये काही गायडन्स आहे का बरं? आणि हे जाणून घेण्यासाठी हा पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ या आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 24व्या श्लोकाचा विचार करणार आहोत. 23व्या श्लोकात रामदास स्वामी म्हणतात की हे मना, तुला मिळणारा प्रत्येक क्षण हा पुढे पुढे जातोय आणि एकदा वेळ गेला की तो काही परत फिरणार नाही किंवा परतून येणार नाही तो क्षण. तो प्रत्येक क्षण हा वायफळ गप्पा, कुचाळक्या, हेवे दावे यामध्ये वाया घालवावा का? आणि याचा विचार कर. वेळ सत्कारणी लाव आणि ईश्वराचं स्मरण करण्यात घालवलास तर आयुष्याच्या शेवटी ह्या क्षणांमुळे तुला समाधानाची प्राप्ती होईल. लोकांमध्ये किंवा ट्रेंड माहिती असण्यासाठी या गोष्टी नक्की कराव्यात, मात्र त्यात आपण किती वाहून जावं याबद्दल रामदास स्वामी सांगतात. आणि याच्यामध्ये आपण असंही बोललो होतो की स्क्रीन ॲडिक्शन, फोमोमध्ये राहण्यासाठी आपण काय काय करतोय का, आणि मग गोल सेटिंग करतोय का, आणि गोल सेटिंग करताना आपण त्याच्यामध्ये किती वेळा सेल्फ अनालिसिस करतोय, फिजिकल फिटनेस, मेंटल फिटनेस, आपल्याकडे असणारे skill development, financial goals, behavioural goals याच्यावरती आपण वर्कआउट करतोय का, त्याचं फॉलोअप करतो का, आणि या सगळ्यामध्ये एखादी गोष्ट आपण सश्रद्धेने करतोय का. ज्याच्यामध्ये आपण डॉक्टरांचाही विचार केला होता की डॉक्टर जेव्हा एखाद्या गोष्ट वैद्याचं, डॉक्टराचं औषध लागू होतं तेव्हा त्याच्यामध्ये काहीतरी एक धागा असतो की जो फक्त औषधांशी निगडीत नसतो, तर त्या व्यक्तीवरती असणारी विश्वास असेल, श्रद्धा असेल आणि त्याच्यामुळे ते औषध लागू पडणं म्हणतात ना, तशी गोष्ट. मग आपण आपल्या गोष्टींवरती अशा श्रद्धेने काम करतो का? आणि एखादी गोष्ट श्रद्धेने करणं आणि अंधश्रद्धेने असणं याच्यामध्ये आपण गल्लत तर करत नाही ना? या सगळ्या गोष्टींबद्दल आपण मागच्या पॉडकास्टमध्ये बोललो होतो. आता या पॉडकास्टमध्ये रामदास स्वामी 24व्या श्लोकात काय म्हणतात ते बघूया. श्लोक असा आहे: रघुनायकावीण वाया शिणावे, जनासारखे व्यर्थ का वोणसावे, सदा सर्वदा नाम वाचे वसो दे, अहंता मनी पापिणी ते नसो दे. आता ह्याच्यामध्ये ना मला वाचताना असं व्याकरणाच्या खूप साऱ्या गोष्टी जाणवल्या बरं का. अर्थात मी त्याच्यामध्ये फार पडणार नाही, मी काय व्याकरण तज्ज्ञ नाही, पण मला खूप साऱ्या गोष्टी अशा जाणवल्या की बरेचसे शब्द असतील, बरेचसे फ्रेजेस असतील, ह्या कालानुरूप खूप बदलत गेल्यात. आणि आत्ता तर म्हणजे खूपच असं काय त्याला म्हणतात, धडगुजरं झालंय की ना धड मराठी आहे, ना धड इंग्लिश आहे, ना धड हिंदी. पण ह्याच्यामध्ये खूप रामदास स्वामी सांगतायत की एखादी गोष्ट बोलताना सुद्धा आपण किती कष्ट करतोय आपलं स्वतःचं मत सांगताना, किंवा ऐहिक सुख ही सगळी गोळा करताना स्वतःला आपण झिजवतोच आहे ना, आणि ते झिजवताना सुद्धा आपल्याला किती सुख मिळतंय बरं. म्हणजे आता आपण गोल सेटिंग करतोय, फोमोमध्ये अडकण्याचा प्रयत्न करत नाहीये, त्याच्यामधनं बाहेर पडायचा प्रयत्न करतोय. अगदी अगदी असं जरी म्हणलं की हां बाबा मला एकदम टॉप क्लास राहायचंय, माझ्या सगळ्या गोष्टी एकदम टॉप क्लास असल्या पाहिजेत, त्याच्यासाठी मी दिवस रात्र मेहनत करतोय, स्वतःला झिजवतोय, पण त्याच्यातून तुला आनंद मिळतोय का? आणि हे असं सगळ्या गोष्टी आपण किती काळासाठी करत राहणार आहोत, ह्याच्याबद्दल आपण काही विचार केलाय का? मान्य, आपल्या जबाबदाऱ्या आहेत, आपल्यावरती खूप साऱ्या गोष्टी आपल्याला, म्हणजे हा खूप पिढ्यानपिढ्या चाललेला प्रश्न आहे बरं का, की जे मला मिळालं नाही ना ते मला माझ्या मुलांना द्यायचंय. मान्य आहे अगदी, म्हणजे असं वाटणं चुकीचं नाहीये ना. जे कष्ट मी भोगले त्या कष्टांमधनं माझ्या पुढच्या पिढीने जाऊ नये असं वाटणं अगदी बरोबर आहे. पण हे आपण किती काळ करणार आहोत? आपण आपल्या मुलांना चमच्याने किती दिवस भरवू शकणार आहोत? कधी ना कधीतरी त्यांना उडण्यासाठी पंख पसरावेच लागणार आहेत. आणि ते पंख कसे पसरायचे, आपला जाणा आपण कसा निवडायचा, ह्याच्याबद्दल आपण मुलांना तयार करतो का बरं? आणि त्यांची कामं आपण किती दिवस करत राहणार आहोत? म्हणजे बऱ्याच घरांमध्ये आपल्याला असं दिसून येतं म्हणजे की तिसरी चौथीच्या मुलांना शूची म्हणजे त्यांच्या बुटाची लेस बांधता येत नसते, बटणं कशी लावायची हे माहिती नसतात, किंवा बॅगेमध्ये टाइमटेबलप्रमाणे दप्तर कसं भरतात हे माहिती नसतं. ते सगळं आई करत असते किंवा बाबा करत असतात, किंवा अगदी आई बाबांना वेळ नसेल तर आजी आजोबा करत असतात असतील घरात तर. पण हे आपण किती दिवस करणार आहोत, किती किती वर्ष करणार आहोत? अगदी ही छोटी गोष्ट झाली, मोठ्या मोठ्या गोष्टींमध्ये तर खूप साऱ्या गोष्टी येतात. म्हणजे एखादी समजा आपण नोकरी करतोय, एखादं नवीन पॅकेज चांगल्या नोकरीमध्ये मिळालं तर आपण तिकडे शिफ्ट होतो, आणखीन स्वतःला अपग्रेड करतो. मग त्याच्यामध्ये चांगल्या लक्झरियस गोष्टी असतील, राहणं, खाणं, पिणं, चांगले कपडे, टॉप ब्रँडेड गोष्टी असतील, फॉरेन टूर असेल, जरूर कराव्यात. तुम्हाला शक्य असेल तर जरूर कराव्यात, पण त्याच्यासाठी तुम्ही दिवसाचे रात्र करताय, रात्रीचा दिवस करताय, तुमच्या सगळ्या इटिंग हॅबिट्स बदलताय, तुमचं स्वतःच्या बऱ्याचशा गोष्टींना मारून तुम्ही त्या गोष्टी करत असता. म्हणजे तुमचं सोशल सर्कल असेल, तुम्ही जे इतके वर्ष छंद म्हणून जोपासत असाल कदाचित 10वीपर्यंत, ते कुठेतरी बासनात बसलेले असतील गुंडाळून, किंवा तुमची जवळच्या व्यक्ती तुम्हाला खूप दिवसापासून भेटायला ये भेटायला ये म्हणते, आपण भेटूयात भेटूयात असं तुम्ही खूप चर्चा करून ठरवताय, पण जमतच नाहीये. अशा कितीतरी गोष्टी असतील. तुमच्या मैत्रिणी असतील, मित्र असतील की जे खरं तर जीवाभावाचे आहेत, पण ह्या सगळ्या चक्रामध्ये अडकलेले आहेत आणि कधीच फक्त पुढच्या वेळी डेट निघते की हां भेटायचं म्हणून, पण तेव्हा काही ना काहीतरी कारणाने तो जो एक निखळ मैत्रीचा आनंद आहे तो कुठेतरी गायब होतोय. त्याच्यामध्ये मुलं असतील, आणखीन काही असतील, जबाबदाऱ्या असतील, सगळ्या गोष्टी असतील, पण हे आपण किती काळ करणार आहोत? आपण ह्या सगळ्यांमध्ये बाउंड्रीज सेट केल्या आहेत का बरं? मग ह्या सगळ्यामध्ये असणारे स्ट्रेस लेवल्स, त्याचं शरीरावरती, मनावरती, आपल्या रिलेशनशिप्सवरती होणारे परिणाम, ह्याचा आपण विचार करतोय का बरं? बेसिकली आपल्याला एखादी गोष्ट आपण किती कालावधीसाठी करणार आहोत, आपल्याला ती किती प्रमाणात गरजेची आहे आणि आपण ती किती प्रमाणात मिळवणार आहोत आणि इन what cost आपण ते मिळवणार आहोत, ह्या गोष्टींचा विचार करतोय का एखादी गोष्ट ठरवताना? आणि जर का करत नसू तर आपण ते घाण्याला बांधलेले बैल असतात त्याच्यासारखे आपण किती दिवस त्याच्याच चक्रामध्ये फिरत राहणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टींचा खरंच विचार करायची गरज आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण आपल्या जो उमेदीचा काळ असतो ना, तो सगळा आपण त्याच्यामध्येच घालवतोय ना. तो उमेदीचा काळ आपण स्वतःसाठी किती वेळा जगतोय, स्वतःच्या इच्छांसाठी किती वेळा जगतोय, किती वेळा आपण आपल्या रिलेशन्सना विदाऊट एनी लेबल जज करतोय, विदाऊट काही जज न करता एखाद्या निखळ मनाने ती मैत्री, ती एखादं रिलेशन आपण किती भरू देतोय. मग ते नवरा बायकोचं असेल, मित्रमैत्रिणीचं असेल, आई मुलाचं असेल, बाप मुलाचं असेल, आई बापाचं असेल, कुणीही त्यांच्या स्टेटसवरती जज न करता, त्यांच्या कोणत्याच गोष्टींवरती जज न करता आपण किती शांत चित्ताने त्या व्यक्तीचं म्हणणं फक्त ऐकून घेऊ शकतोय. आपण त्या व्यक्तीसाठी एखादी विश्वासाची व्यक्ती बनवू शकतोय का, की जी व्यक्ती आपलं मन मोकळं करण्यासाठी आपल्यासाठी हजर असेल, काही नाही सल्ले देणार नाही, कुठल्याही गोष्टी फुकटच्या हाती देणार नाही की तू असंच करून बघ, तू तसंच करून बघ, किंवा फुकटची संपत्ती देणार नाही, पण त्या व्यक्तीला ऐकण्यासाठीचा कान आणि वेळ देऊ शकेल.
अशी आपण एखाद्या व्यक्तीसाठी तरी बनवू शकतोय का? कदाचित आपल्या लाईफ पार्टनरसाठी तरी का होईना, आपल्या मुलासाठी तरी का होईना, आपल्या आईवडिलांसाठी तरी का होईना. त्याच्या मागची भावना आपल्याला समजून घेण्याइतके अजून संवेदनशील आपण आहोत का? या गोष्टींचा नक्की विचार करायची गरज आहे. आणि आपल्या स्वतःची एखाद्या गोष्टीची निखळ आनंदाची कल्पना काय आहे हे आपण तपासून बघतो का बरं? परत आधीच्या दोन श्लोकांचा आपण इथे विचार करणंच गरजेचं आहे की एखादी गोष्ट श्रेयस्कर आहे, प्रेयस्कर आहे, कशामध्ये आपण आपल्याला आनंद शोधतोय. म्हणजे कदाचित मला ट्रेकिंगची आवड आहे, पण माझ्या पार्टनरला ट्रेकिंग नाही आवडत, तिला पॉटरी करायला आवडत असेल, तिला काहीतरी चित्र काढायला आवडत असेल. मी किती वेळा माझ्या पार्टनरला मला कोणीतरी सोबत पाहिजे म्हणून चल असं करून नेतोय, किंवा किती वेळा मी माझ्या पार्टनरसोबत काही नाही, तिला मॉडेल हवंय म्हणून मी शांतपणे बसून राहिलोय चित्र काढण्यासाठी. किती वेळा ह्या गोष्टी घडतायत? बाकीचे करतात म्हणून मी किती वेळा तुम्हाला आवडू नाही तर न आवडू ती गोष्ट करतोय, मग ती तुमच्या आनंदाची नाहीये हे तुम्हाला जाणवतंय तरी सुद्धा तो करतोय. आणि किती वेळा आपण हे स्वातंत्र्य देतोय की तुला तुझ्या आवडीची गोष्ट आहे ना, कर तू, आज तुझ्यासाठी मी करते, तुला आवडतं म्हणून, किंवा तुला आवडतं म्हणून मी आज तुझ्यासाठी करतो. किती वेळा करू शकतोय ही गोष्ट, हा खरंच विचार करायची गरज आहे. आणि जर का आपण हे करू शकत असू तर स्वतःची पाठ थोपटून घ्या, कारण की या गोष्टीसाठी कुणी शाबासकी द्यायला येत नाही. आणि ह्याच गोष्टींमुळे कदाचित तुमची रिलेशन्स ही बहरत जातात की नाही मला नाही आवडत, म्हणजे मला कुठेतरी जाऊन माझ्या बायकोसाठी गजरा घेणं हे ऑड फॅशन वाटत असेल, पण त्या बाईला, तुमच्या पार्टनरला जर का तिच्या नवऱ्याने एक 10 रुपयाचा गजरा देणं हे सगळ्यात सुखाची गोष्ट वाटत असेल, तर किती वेळा मी माझी लाज, माझा आनंद किंवा मला वाटणारं असे फिलिंग्स जे आहे ते बाजूला ठेवून एक 10 रुपयाचा गजरा देऊ शकतो. आणि ते सुद्धा उपकार केल्याच्या भावनेने नाही की घे दिलाय तुला, तर त्याच प्रेमाने की बाई तुला मला आवडतो, मला आवडतो, तुला काय आवडतं हे मला कळतंय, आणि I want you not your ego. हे आपण किती वेळा करू शकतोय, विचार करा. आणि ह्या सगळ्या म्हणजे ह्या श्लोकाचा जेव्हा मी विचार करत होते ना, तेव्हा मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवत होते की ह्या वेळेला ना, म्हणजे बऱ्याचदा मी असं बघितलंय की प्रत्येक गोष्टीचे प्रत्येकाचे वेगवेगळे ग्रुप होताना दिसतात बघा. म्हणजे आपण जर का आपला हा अट्टहास सोडला ना की नाही तू माझ्याबरोबरच असली पाहिजेस प्रत्येक गोष्टीमध्ये, किंवा तू माझ्याबरोबर असलाच पाहिजेस, तू माझा पार्टनर असतं, कदाचित आपण जेवढं स्वातंत्र्य देऊ तेवढे हे नवरा बायकोचं रिलेशन असेल, मित्रमैत्रिणीचं रिलेशन असेल, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडचं रिलेशन असेल किंवा भावा बहिणीचं रिलेशन असेल, कुठलंही रिलेशन, आई मुलाचं रिलेशनसुद्धा बहरेल असं मला वाटतं. ह्याच्यामध्ये मतं वेगवेगळी असू शकतात, पण विचार करून बघा की जेव्हा तुम्ही त्या गोष्टीला घट्ट धरून ठेवायचा प्रयत्न करता तेव्हा त्या गोष्टीला किंवा त्या व्यक्तीला ती गुरफट किंवा तडफड होत असू शकते. पण जेव्हा तुम्ही अलगद ती गोष्ट सोडून देता की जा, आम्हाला माहिती आहे, you know your boundaries and you also know how I love you, माझं तू मला कदाचित हे जे मोकळं सोडणं असतं ना, हेच त्या रिलेशनचं गमक असतं की माहिती आहे की मला ट्रेकिंग आवडत नाही, पण तिचा ट्रेकिंगचा तिचा तिचा ग्रुप आहे आणि माझा तिच्यावर विश्वास आहे. किंवा त्याला मला आवडत नाही चित्रबित्र काढायला, हा हा आपण काही ते फंदात पडणारे नाही, पण मला माहिती आहे त्याला चित्र काढायला आवडतं आणि त्यांचा एक ग्रुप आहे जो छानपैकी जाऊन चित्र वेगवेगळ्या ठिकाणी काढतो. त्यांचा एक डान्सचा ग्रुप आहे, ते छान त्यांचे डान्स पार्टनर आहेत. कदाचित मीही त्याच्यामध्ये कधी कधी जाते, मला काही फार येत नाही त्यातलं, पण आहे, मी एन्जॉय करते त्यांच्याबरोबर म्युझिक. कधी कधी आम्ही दोघं एकत्रही जातो. हे काय आहे? हे एकमेकांसोबत एकमेकांसाठी काही गोष्टी मोकळ्या सोडणं आहे. आणि त्यावेळेला माहिती असतात बाउंड्रीज की नाही, या चार गोष्टी माझ्या पार्टनरला आवडणार नाहीत आणि I am suppose to say no for few things. नाही, मी या वेळेला घरी जाणार आहे, मला या चार व्यक्तींव्यतिरिक्त नाही आवडणार गोष्टींमध्ये जायला, किंवा माणसाची पारख त्यावेळेला करता येणं हेही गरजेचं असतं. स्वतःला संयमानं ठेवणं हेही त्यावेळेला गरजेचं असतं की नाही, कुठल्या लेवलला मित्रापर्यंत ठेवायचं किंवा मैत्रिणीपर्यंत ठेवायचं, कुठे नाही म्हणायचं. हे जेव्हा तुम्ही हे स्वातंत्र्य देता ना, तेव्हा हे आपोआप उमगत जातं. म्हणजे मला असं नाही म्हणायचं स्वातंत्र्य आणि स्वैराचार, नाही नाही, स्वातंत्र्य म्हणजे त्यांनाही त्यांच्या जबाबदारींची, त्यांच्या बाउंड्रीजची जाणीव होते आणि जाणीव असते, तेव्हा आपण ते स्वातंत्र्य म्हणू शकतो की नाही, आज मी या टीम बरोबर जाते, नाही तर उद्या माझी जबाबदारी आहे की जेव्हा माझी पार्टनर, माझा मुलगा मुलगी असेल, कोणीही असेल, मी जे माझ्याबरोबर बिलॉंग्स करतात त्यांनाही त्यांच्या स्पेसची गरज आहे. त्यावेळेला मला बाकीच्या जबाबदाऱ्या घ्यायच्या आहेत आणि मला तेव्हा तिच्यावरती तेवढाच किंवा त्या पार्टनरवरती तेवढाच विश्वास ठेवायचा आहे जेवढा तिने माझ्यावरती ठेवला होता.
आणि त्यावेळेला त्या पार्टनरलाही ती जबाबदारीची जाणीव होते की नाही, माझ्या पार्टनरने माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, so I knows my boundaries, I know my boundaries. मी कुठपर्यंत इन व्हायचं आणि कुठपर्यंत नाही हे डिसिजन घेणं त्या त्या वेळेला गरजेचं आहे आणि ते त्या त्या वेळेला उमगतही जातं. आता मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट जाणवते की हे सहज नाही येणार आहे. म्हणजे हे तुम्ही कुणीतरी शिकवून येणारी गोष्ट नाही आहे. हे तुम्ही जेवढे प्रयोग कराल, जेवढं करून बघाल, जेवढं एकमेकांमधलं कम्युनिकेशन जास्त चांगलं असेल, जेवढा विश्वास एकमेकांवरती, तुम्ही जेवढं जास्त त्या नात्यामध्ये जेल झालेलं असेल ना, मग ते कोणी मैत्री असेल, मैत्रीमध्ये ते खूप दगड मैत्री असेल, आई वडील असतील, आई वडिलांसोबतचं रिलेशन असेल, तुमच्या पार्टनर, लाईफ पार्टनरसोबतचं रिलेशन असेल, भावा बहिणींमधलं रिलेशन असेल किंवा कलिग्समधलं रिलेशन्स असतील, ह्या सगळ्या जिथं जिथं माणूस एकमेकांच्या संदर्भात येतो तिथे तिथं कम्युनिकेशन आणि एकमेकांवरती असणारा विश्वास हा सगळ्या गोष्टीला महत्त्वाचा ठरतो. आता आपण श्लोकावरती येऊया. आता श्लोकामध्ये एक गोष्ट आहे बघा की मन रामनामामध्ये रमव, हा तो तुला दीर्घ आनंद देईल आणि स्वतःच्या अहंकाराने किंवा कर्तव्यांना बाजूला सारू नकोस आणि ते करत असताना सुद्धा तुला रामनाम मनामध्ये असू दे. आता ह्या दोन गोष्टींमध्ये एक गोष्ट कॉमन आहे बघा. हा, म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही जीवापाड करताय, त्याच्यासाठी तुम्हाला ती गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही सगळं तहान भूक हरपून ते सगळं करताय, तुम्हाला त्यांनी आवश्यक गोष्टी मिळतायत, पण जर का तुमच्या मनामध्ये त्याच्यासोबत अहंकार येत असेल, I am the great असं येत असेल, तर खरंच या सगळ्या केलेल्या गोष्टींवरती पाणी फिरतंय का हो? आणि जर का फिरत असेल तर तो बाजूला करायची तेवढीच गरज आहे का? त्याच्यासोबत आपण काय करू शकतो? हा सहज येणारी एका गोष्टीच्या मागोमाग येणारी गोष्ट आहे. कर्तव्यांना आपल्याला बाजूला सोडायचं नाहीये, पण त्याच्यात गुरफटायचंही नाहीये. मग ते करताना आपल्याला काय करता येऊ शकेल? तर साधी गोष्ट आहे, जसं आई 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 असं आपल्याला कधीही एखादी छोटीशी गोष्ट जरी लागली तरी तोंडात काय येतं? आई, मम्मा, मम्मा, माझी मम्मा कुठे आहे? म्हणजे बऱ्याचदा असं होतं की अगदी म्हातारे झाल्यावरती सुद्धा आई ग का आई येतं? कारण की तुम्हाला दिसत असतं की तेवढ्या श्रद्धेने आपल्या आईने आपल्यासाठी केलेलं आहे. मग तसंच आपल्याला आपण ज्या कोणाचं आपलं आराध्य आहे त्या आराध्याला त्याच ठाई बघून नाव घेता येईल का?
कदाचित ते जर का आपल्याला तेवढ्याच निष्ठेने, जसं आपण आईला स्मरण करतो तेवढ्याच निष्ठेने जर का घेता आलं तर या अहंकाराच्या या सगळ्या गोष्टीतून, या कर्तव्याच्या सगळ्या गडबडीतून आपल्याला थोडासा आनंद, शांतता, समाधान मिळू शकेल का? विचार करा. आता ह्या सगळ्यामधून ना मला एक गोष्ट आठवते, मी ऐकली होती का मला कोणीतरी सांगितली होती. गोष्ट अशी आहे की एक कंपनीचा मालक आहे आणि त्याच्यासोबत एम्प्लॉई आहे. त्यांचं काहीतरी मोठं डील होणार होतं. सो त्या डीलसाठी सगळी तयारी आहे, सगळा क्रू त्यांचा टेन्शनमध्ये आहे, बॉस आणि त्याच्यासोबतचा जर नंतर असिस्टंट मॅनेजर वगैरे अशा लेवलवरती असणारा माणूस प्रोजेक्टची सगळी तयारी करून, शेवटच्या मीटिंग्स करून अगदी उशिरा म्हणजे 8-9 वाजता वगैरे घरी चालले आणि एम्प्लॉई चाललेला असतो. तर मालक त्याला म्हणतो की चल मी तुला घरी ड्रॉप करतो, म्हणून एकाच एरियामध्ये राहणारे ड्रॉप करायला जातो. तर मालक काय बघतो की हा एम्प्लॉई उतरतो, त्याचा काय घर होतं, बंगला होता त्याच्या इथं तो उतरतो, ड्रॉप करतो. जाताना स्वतःच्या अंगावरनं एक हात फिरवतो आणि तो असं बाहेर खुंटीला अडकवल्यासारखं काहीतरी करतो. आतमध्ये जातो, बेल वाजवतो आणि बॉसना पण म्हणतो की आत या, बसा, चहा पाणी काय आदरातिथ्य होतं आणि बॉस निघतो. हा आल्यावरती मुलं त्याची वाट बघत असतात, बायको वाट बघत असते, आनंदाने खुशीने तो येतो, सगळ्यांना भेटतो, घट्ट मिठी मारतो मुलांना, त्यांचे पापे घेतो, ते काय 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 सांगत होते शाळेत घडलेल्या गोष्टी ते शांत चित्ताने ऐकून घेतो, त्यांच्याबरोबर दंगामस्ती करतो थोडीशी, मग सांगतो की असे असे बॉस आलाय, असे असे आहे, मग त्यांची ओळख करून देतो. मग बॉस गेल्यावरती त्यांची मज्जा मस्ती होते, आनंदात हसत खिदळत जेवणं होतात. बायकोशी आईवडिलांची चौकशी करतो आणि बायकोशी हितगुज करून झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी आल्यावरती पुन्हा तो जो एम्प्लॉई असतो तो घराच्या बाहेर येताना परत बॉस पिकअप करायला आलेला असतो, अर्ली मॉर्निंग मीटिंग्ज असतात त्यामुळे, तेव्हा बॉस बाहेर थांबलेला असतो. हा परत घराच्या बाहेर येतो, त्या खुंटीवरती काय ते बाहेर जसं टांगलेलं असतं की नाही कोट, त्याचा काहीतरी घेतो, अंगावरती चढवतो आणि पुन्हा गाडीमध्ये बसतो. तो पुन्हा त्या मोडमध्ये असतो की आता आपल्याला इथून पुढे काय काय करायचं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या कोणत्या डील्स आज आपल्याला फायनलाइज करायच्या आहेत. तो बॉसशी बोलायला लागतो. बॉस मात्र थोडासा धक्क्यामध्ये असतो, कारण की हा माणूस जेव्हा घरी बॉस येतो तेव्हा घरात पाऊल टाकल्यावरती वेगळा आहे आणि घरातनं बाहेर आल्यावरती वेगळा आहे. एवढं स्विच ऑन स्विच ऑफ कसं काय झालं बरं? आणि वास्तविक पाहता जेवढ्या महत्वाच्या पोस्टवरती काम करणाऱ्या व्यक्तींनी हे कसं काय साध्य केलंय टेन्शनच्या ह्याच्यामध्ये?
तर तो विचारतो की काय काय असं काय काहीतरी चेंज होतं काल मी गेलो तेव्हा आणि आलो तेव्हा तू बाहेर आलास तेव्हा काहीतरी वेगळं होतं, काय होतं, काय केलंस तू, त्या खुंटीवरती काय टांगलंस? तर तो एम्प्लॉई म्हणतो की सर, तुम्ही मला काल फोन करत होतात, पण मी काल काही फोन उचलला नाही, कारण की मी जेव्हा घरामध्ये तुम्ही जाताना मला बघितलं असेल तर मी काहीतरी अंगावरनं काढून एका खुंटीवरती ठेवलं आणि त्याच्याबरोबर जाताना फोन सायलेंटवरती करून ठेवून दिला आणि मग आत गेलो. असं का? तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी मुलांसाठी, माझ्या बायकोसाठी, घरातल्यांसाठी वेगळा आहे. त्यांच्याबरोबर जाताना मी ही ऑफिसची टेन्शन्स घेऊन का जाऊ? ती मी बाहेर खुंटीला टेकवली. माझा अहंकार, माझं पद, माझ्याकडे असणारा जो काही एक गर्व आहे, मी त्या गोष्टीचे जे काही पद आहे ते सगळं मी बाहेर खुंटीवरती टेकवलं, टांगलं. तो फोनही तिकडेच ठेवला आणि मी त्या मुलांचा बाप म्हणून, एक माणूस म्हणून घरामध्ये गेलो. त्यांच्या सुखदुःखांमधला सहचारी म्हणून मी माझ्या बायकोजवळ गेलो, आईवडिलांचा मुलगा म्हणून मी त्यांच्याजवळ गेलो, ना की कुठला तरी पदाधिकारी किंवा कोणतीही गोष्ट की जी उच्चपदस्थ आहे. सगळं स्टेटस मी बाजूला ठेवलं, बाहेर ठेवलं आणि मग निश्चल मनाने आत गेलो. जेव्हा तुम्ही मला बाहेर येताना बघितलं तेव्हा मी परत काहीतरी डोक्यावरनं अंगावरनं घातलं, तेव्हा त्याच गोष्टी, जबाबदाऱ्या, टेन्शन, अधिकारी असण्याचा जो काही गोष्टी होत्या ज्या त्या नोकरीसाठी गरजेच्या होत्या त्या मी पुन्हा घातल्या, आयुध घेतली आणि आलो तुमच्याबरोबर. तो एम्प्लॉई हसत हसत हे सगळं सांगत होता आणि जो बॉस होता तो मात्र अचंबित होऊन या सगळ्या गोष्टी बघत होता. विचार करा की साधी गोष्ट सांगितली त्यांनी, म्हणजे कदाचित करायला थोडंसं अवघड असू शकतं, पण जर का आपण हे ठरवलं तर आपल्याला ह्याच्यामध्ये आणखीन पण एक गोष्ट त्यांनी सांगितलं की मी माझ्या ईश्वराकडे, माझ्या आराध्यांकडे जाताना सुद्धा हा सदरा बाजूला ठेवतो. जेव्हा आम्ही त्या मंदिराबाहेर चपला काढतो ना, तेव्हा हाही सदरा बाजूला ठेवतो. मी अत्यंत, मला असं होतं की नाही बाबा, मी कोण तुझ्या पुढे, तू या सगळ्या जगाला चालवतोस, मी कोण आहे, तू the less म्हणून मी एवढं सगळं करतोय, माझ्याकडे काही नाही. या भावनेने मी जातो मंदिरामध्ये, हात जोडतो, घंटा वाजवतो आणि परत येतो. ना तिथं काही देतो, म्हणजे जे काही दानधर्म काय असेल तेवढं करतो, पण मागायला म्हणून जात नाही, मी ते फक्त thank you म्हणायला जातो.
आणि हे सगळं ऐकल्यावरती, ही गोष्ट ऐकल्यावरती खरं तर माझेही डोळे खूप सारे उघडले की आपल्या बाबतीत असं काही होत नाही ना. तुम्हीही विचार करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.